ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
शरद पवार यांनी टाकला असा डाव आणि सोलापूर जिल्ह्याची बदलणार राजकीय समीकरणे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सोलापूर जिल्ह्यातील माढा लोकसभा मतदारसंघ असो किंवा सोलापूर लोकसभा मतदारसंघ असो, या ठिकाणी मोठ्या राजकीय घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी एक डाव टाकला आणि सोलापूर जिल्ह्यातील राजकीय समीकरणे आता नव्या वळणावर आले असून अकलूज येथे तीन बडे नेते एकत्र आल्यामुळे याचे परिणाम आता आगामी राजकीय घडामोडीवर होणार असल्याचे पाहायला मिळत आहे. अकलूज येथील मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावर खासदार शरद पवार यांच्यासह माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह काही राजकीय नेते आता एकत्र आले असून यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील राजकीय घडामोडी आता वेगाने वाढताना दिसत आहेत. विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपने धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी नाकारल्यानंतर अकलूजच्या मोहिते पाटील यांनी वेगळा निर्णय घेण्याचे जाहीर केले. यानंतर शरद पवार यांनी हाच धागा पकडत अकलूजच्या मोहिते पाटील यांना परत येण्याची साथ घातली आणि अकलूजचे मोहिते पाटील हे पुन्हा एकदा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत आल्यामुळे सोलापूर जिल्ह्याची राजकीय समीकरणे बदलणार आहेत. विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून धैर्यशील मोहिते पाटील तर सोलापूर लोकसभा मतदारसंघातून सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे या निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे सध्या भाजपसमोर दोन्ही जागांवर मोठे कडवे आव्हान असणार असल्याचे या निमित्ताने पाहायला मिळत आहे. त्यामुळे शरद पवार यांनी अकलूजच्या मोहिते पाटील यांना राष्ट्रवादीत घेतले असले तरी याचा परिणाम आता सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी वाढण्यावर होणार असून यामुळे महाविकास आघाडीची ताकद वाढत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील राजकीय घडामोडी मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. याचा परिणाम काय होणार हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.